आपल्यापैकी अनेक जण शनिवारी शनिदेवाला साकडं घालत असतात, कारण शनिदेवाची आपल्यावर कृपा झाली तर आपली इच्छा पूर्ण होते आणि अवकृपा झाली तर होत्याचं नव्हतं होतं असा समज आपला आहे. पण हा शनिदेवच सध्या भ्रष्टाचाराच्या फेऱ्यात अडकलाय आणि तरीही या शनिदेवावर असलेली त्याच्या भक्तांची किंवा भ्रष्टाचारासाठी शनिदेवाची आराधना करणाऱ्यांची त्याच्यावर असलेली श्रद्धा कसूबर देखील कमी झालेली नाही. गेल्या आठवड्यात संजय शिरसाट पोहोचले होते, तर आता कृषिमंत्री माणिकराव कोकाटे. महाराष्ट्राच्या राजकारणात एक अजब ट्रेंड गेल्या काही दिवसांपासून दिसतोय. नेते अडचणीत आले की थेट शनिदेवाच्या चरणाशी जातात. भ्रष्टाचाराचे आरोप, व्हायरल व्हिडिओ, कौटुंबिक वाद, सरकारी चौकशा आणि विरोधकांचा दबाव या सगळ्याचा एकच उपाय शोधला जातोय, शनिदेवाची वारी. पण प्रश्न असा पडतोय की शनिदेव खरंच भ्रष्टाचारांना माफ करतात का, की त्यांचा तडाखा हळूहळू द्यायचं काम सुरू केलंय? तुम्हाला काय वाटतं? नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सर्वात आधी सुरुवात झाली ती मंत्री संजय शिरसाट यांच्यापासून. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आणि एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे सहकारी. आधी औद्योगिक भूखंडाचे आरक्षण बदलून मुलाच्या नावावर मद्यनिर्मितीचा कारखाना, त्यावरून आरोपांची सरबत्ती. त्यातच एका विवाहित महिलेने त्याच मुलावर मानसिक आणि शारीरिक छळाचा आरोप केल्याने चौकशीच्या झोतात आले. त्यानंतर गाजलं ते हॉटेल विट्स खरेदी प्रकरण. राजकीय दबाव टाकून मालमत्ता हस्तांतरणाचा आरोप आणि विरोधकांच्या दबावामुळे त्यातून मागे हटणं. या सगळ्या गदारोळात एक व्हिडिओ व्हायरल झाला, जिथे संजय शिरसाट एका अर्धनग्न अवस्थेत बेडरूममध्ये धूम्रपान करताना दिसतात. शेजारी रोख रक्कम भरलेली बॅग ठेवलेली आहे. सगळं सामाजिक आणि राजकीय वादळ एकत्र उसळलं. एकीकडे चौकशी जाहीर होते, दुसरीकडे बेडरूम मधील तो व्हिडिओ राजकीय चर्चा शिगेला पोहोचवतो. या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी संजय शिरसाट सहकुटुंब गेले शनी शिंगणापूर, शनिदेवाचे दर्शन घेतलं, अभिषेक केला, तेलाभिषेकही केला. इडापिडा टळो ही त्यांची प्रार्थना होती. पण इथेच अनेक नागरिकांचा सवाल उभा राहतो, जेव्हा सामान्य माणूस लाच घेतल्यास तुरुंगात जातो, त्या समाजात मंत्री मात्र शनिदेवाला तेल अर्पण करून आपले पाप धुवू शकतात का? आणि आता मंत्री माणिकराव कोकाटे, आधीच त्यांचं एक वक्तव्य गाजत होतं, सरकार भिकारी आहे. या वाक्यामुळे सत्तेत असूनही सरकारची थट्टा केल्याचा आरोप झाला. अजित पवारांनी सूचित केलं की लवकरच कोकाटेंबाबत निर्णय घेतला जाईल. त्यातच विधिमंडळाच्या कार्यवाही दरम्यान कोकाटेंचा एक व्हिडिओ समोर आला, जिथे ते मोबाईलमध्ये रमी हा जुगार खेळताना दिसतात. रमी हा कायदेशीर आहे की नाही यावर वाद होऊ शकतो, पण सभागृहात चर्चा ऐकण्याऐवजी मंत्री ऑनलाईन गेम खेळत होते, हेच लोकशाहीचा अपमान नाही का? या प्रकरणानंतर कोकाटे यांच्यावरही विरोधकांनी राजीनाम्याची मागणी केली आणि त्यांच्या राजकीय अस्तित्वावरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आणि मग काय, त्यांनीही काढली शनिदेवाच्या दर्शनाची वाट.
नंदुरबारच्या शनी मंदिरात विशेष पूजा केली, अभिषेक केला. पुन्हा एकदा तोच प्रश्न जिवंत झाला, शनिदेव भ्रष्ट मंत्र्यांना तडाखा देतात की तोंड देखली पूजा स्वीकारून त्यांना वाचवतात? या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही मंत्र्यांना लवकरच बडतर्फ करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्यात कोकाटेंच्या नावाचाही समावेश असल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळे एकंदरच राज्यात एक विचित्र धार्मिक राजकीय समीकरण तयार झालंय, जिथे मंत्रिमंडळातील संकटग्रस्त मंत्री शनिदेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला जातात आणि विरोधक मंदिराबाहेर त्यांचा राजीनामा मागतात. या घटनांनी एक मोठा सामाजिक प्रश्न उभा केलाय. जेव्हा एखादा सामान्य नागरिक एखादं चुकीचं कृत्य करतो तेव्हा त्याला शिक्षा होते, पण जेव्हा मंत्री, शासकीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी अशा स्वरूपात राहणारे व्यक्ती वादग्रस्त कृत्य करतात तेव्हा ते पूजा अर्चा करून साफ सुटतात. ही श्रद्धा आहे की पळवाट? शनिदेव न्याय देतात असा समाजाचा विश्वास आहे, मग हा न्याय मंत्र्यांवरही लागू होतो का? शनी म्हणजे कर्माचं फळ, तो निपक्ष आहे, कठोर आहे आणि कुणालाही माफ करत नाही असं शास्त्र सांगतं. मग हे सगळे भ्रष्टाचाराच्या आरोपांनी ग्रासलेले मंत्री शनीच्या पायाशी उभं राहून काय मिळवतायत? माफी, भीती की राजकीय स्टंट? शेवटी मंदिरं माणसाच्या अंतरात्म्याला शुद्ध करण्यासाठी असतात, पण जर मंदिरं राजकीय चुकांची धूळ झटकून पुन्हा खुर्चीवर बसण्याचं माध्यम झाली असतील तर समाजालाच विचार करायला हवा, आपल्या श्रद्धेचा वापर कोणी आणि कसा करतोय. पण खरा प्रश्न इथे सुरू होतो, हे सगळं काय आहे? शनिदेवाची उपासना की इमेज मॅनेजमेंटचा फास? 100 कोटींचा भ्रष्टाचार करायचा, महिलांवर अत्याचाराचे आरोप अंगावर घेऊन फिरायचं, सरकारी जमिनी हडप करायच्या, मंत्रिपदाचा वापर करून संपत्ती गोळा करायची आणि नंतर एका तेलाच्या घागरीत सर्व काही पाप धुवून काढायचं. मग काय खरंच देव साक्षात येतो आणि म्हणतो की ठीक आहे, तू मंत्रिपदावर राहू शकतोस, फक्त अभिषेक केला आहेस ना? समाज इतका गाफील आहे का? का देवांना लाच देण्याचा काळ सुरू झालाय? तेल म्हणजे लाच झालीय का आता? कोणी सामान्य माणूस शनिदेवाच्या दरबारात जाईल तर त्याच्या कर्माचा हिशोब लागतो, पण राजकारणी त्याच शनिदेवाच्या मंदिरात VIP दर्शन घेतात, गडगडीत बँड बाजा लावतात, पत्रकार बोलवतात, फोटो काढतात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्या भ्रष्ट कृत्यासाठी तयार होतात. यालाच तर म्हणतात आध्यात्मिक मार्केटिंग. मग समाजाने विचार करायला नको का? जर शनिदेव कर्मावर विश्वास ठेवतात तर हे नेते का वाचतात? की समाजच एवढा भोळा आहे की एकदा मंदिरात गेलं की सर्व पाप माफ होत असं मानतो? आपण जर जागे झालो नाही तर धर्म, श्रद्धा आणि देव यांचा वापर राजकारणासाठी होतोय हे स्पष्ट दिसेल आणि यात नुकसान होणार ते केवळ समाजाचं, कारण भ्रष्टाचारी मात्र पुन्हा नव्या मंत्रिपदासाठी सज्ज असतील आणि आपण मात्र पूजा, अभिषेक आणि फोटो बघत बसलेलो असू. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.